मंगरूळपीर. आणि आज आपण तऱ्हाळा येथे आलेलो आहे आणि प्रगतिशील शेतकरी श्री नंदकिशोर जगदेवराव गावंडे यांच्या शेतात आलेलो आहे. आपण त्यांचा बहरलेला संत्रा तर बघितलेला आहे, परंतु या संत्रा फोडण्यासाठी किंवा याच्यासाठी खूप सारी मेहनत आधीपासूनच असते. तर आता पुढच्या हंगामात आपल्याला संत्रा घ्यायचा आहे, तर त्यांची तयारी चालू झालेली आहे. आज साधारणतः हे आपल्या याच्यामध्ये जानेवारी महिन्यात हा संत्रा तोड झालेली आहे, बरोबर ना?
हो, 5 जानेवारीला.
5 जानेवारीला. तर आता आपण पुढच्या हंगामात आपल्याला संत्रा येण्यासाठी तयारी आतापासून आपण कामाला लागलेला आहे. तर याच्या आपण आता नंतर काय काय याच्यामध्ये प्रॅक्टिसेस केले किंवा काय केले, तर आणखीन आपल्याला म्हणजे तुम्ही दरवर्षी तुमचा संत्रा आहे तर त्याचं तुमच्या यशाचं जे गमक आहे तर ते काय आहे की आता तुम्ही काय काय केलेलं सुरुवातीला?
आता साहेब याले म्हणजे आता खत टाकला, आता रासायनिक खत दिला आणि याला मोकळं पाणी दिलं.
मोकळं पाणी दिलेलं आहे.
ड्रीपमधूनही भरपूर पाणी चालू आहे. ड्रीपमधूनही खतं सोडले तर याला.
हा हा.
आणि
रासायनिक खत कोणतं दिलं आहे आपण?
रासायनिक खत तर याला DAP दिलं.
हा हा. म्हणजे मधात टाकला आहे
हो, मंदात DAP खत फेकलं आणि मोकळं पाणी दिलं त्याला.
आणि मधातून पाणी दिलं. बरोबर.
ड्रीपमधून याला म्हणजे 1261, 05234 हे पण सोडले तर.
हा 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 हा. आणि रासायनिक फवारणी पण मला वाटतं आपण करतो ना?
हां, आता याला म्हणजे बुरशीनाशकची फवारणी आवश्यक होती आणि बुरशीनाशकची फवारणी केली.
हा हा हा.
कीटकनाशक वापरले तर.
किती फवारण्या झाल्या आपल्या आतापर्यंत झालेल्या?
आता याले 2 फवारण्या झाल्या.
हा हा.
आता आजची आता ही तिसरी फवारणी आहे.
तिसरी आहे. हा
याच्यावर म्हणजे मावा आणि सायला, सायट्रिसिल सायला खूपच आला होता.
हा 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 हा. म्हणजे नवीन जे नवती येते त्याच्यावर अटॅक होते नाही का?
त्याच्यामुळे हां नवीन जे नवती आहे का नाही याच्यावर म्हणजे सायला आणि मावा म्हणजे अटॅक होते याचा.
हे हा अटॅक होते तो, बरोबर. हा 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 हा.
त्याच्यामुळे फवारणी लय आवश्यक आहे.
पहिली कोणती फवारणी केली आपण याला?
याला आपलं पोलफास म्हणजे इचान प्लस सायपर आणि 22 टीन कॉपर अशी पहिली फवारणी केली.
हा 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 हा. पहिली फवारणी केली.
आणि दुसरी फवारणी
त्याच्यानंतर किती दिवसांनी केली समजा आपण दुसरी?
8 दिवसांनी
हा हा.
सोलोमन आणि ॲसिपेट आणि 22 टीन अशा 2 फवारण्या केल्या जातात.
ॲसिपेटची केली, बरोबर आहे. 22 3. हा हा. बरोबर आहे. म्हणजे हे जे आपल्याला पुढे संत्रा ताण घ्यायचं, याच्यातून माल घ्यायचा, तर याची तयारी आतापासूनच असते. म्हणजे जे शेतकरी बांधव आता याच्याकडे दुर्लक्ष करतात, तर आता लक्ष देणं गरजेचं आहे, नाही का?
हां, आतापासून कसं आहे की लय गरजेचं म्हणजे असं की झाडाची म्हणजे तोड म्हणजे माल काढल्यानंतर झाडाची म्हणजे पोझिशन खराब झाली नाही पाहिजे आणि झाड असं जोमदारच राहिलं पाहिजे.
बरोबर. हा हा. हो हो. हा
याच्यासाठी झाडाकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे.
हा. या रासायनिक बरोबरच आपण तुम्ही याला गांडूळ खत झालं, मला वाटतं तुम्ही शेणखत आणलं, याचाही उपयोग करताय, तर हे कधी द्यायचं आपल्याला आता?
हो हो, आता जवळपास म्हणजे 25-30 किलो एका बाजूनं आणि 25-30 किलो दुसऱ्या बाजूने असं गड्डा करून म्हणजे झाडाच्या भोवती असं झाडाच्या शेणखत टाकून द्यायचं.
हा हा. गांडूळ खत आणि शेणखत आपण देणार आहे, बरोबर. म्हणजे हे रासायनिक याला आपण जैविकचाही जोर असतो त्याला, म्हणजे खत हे शेणखत हे देणं आवश्यक असते.
हां हां, नाही नाही, रासायनिक खत तर देतोच आपण, पण शेणखताची आवश्यकता आहे.
हा, आवश्यकता आहे. हा बरोबर. म्हणजे ते आणलेलं आहे, आपण बघतो तिथे तुम्ही तिथे आणलेलं आहे तिकडे.
शेणखत हां
आणि
शेणखताची अलगच मजा आहे त्याची.
आता याला ताण कधी सोडणार आहे आपण?
आता याले म्हणजे एप्रिलमध्ये.
एप्रिलपर्यंत.
हो, एप्रिलच्या, कारण हा हे शेतकरी थोडंसं भारी असल्याच्यानं याले एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासूनच याले ताण द्यावं लागतं.
आणि तोपर्यंत सगळ्या प्रॅक्टिसेस आपण करून घेणार. ताणावर सोडणार आहे. म्हणजे आपण याची सल सुद्धा काढलेली, मला वाटतं वाढलेल्या फांद्या आहे ती तोडल्या.
हो, वाढलेल्या फांद्या काढून घेतल्या तर.
बरोबर. म्हणजे हे सर्व काम करताना मला वाटतं हे महत्वाची बाब आहे की हे पुढचा हंगाम घ्यायचा आपल्याला तर याची आतापासूनच तयारी करून तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं तर ही केली तर चांगला निश्चित तो हंगाम आपल्याला भेटू शकतो.
हां, हो, आता हे जे नवीन नवती निघाली झाडावर, हे खराब झाली नाही पाहिजे.
हा,
आणि या नवीन नवतीवरच समजा आता पुढचा बार येण्याची शक्यता आहे, तर ही नवीन नवती खराब नाही झाली पाहिजे, याच्यासाठी आपल्याला लक्ष देणं फार गरजेचं आहे.
येणे बरोबर बरोबर. तर खूप छान प्रकारे माहिती दिली आम्ही नंदकिशोर भाऊ तुम्ही आमच्या शेतकऱ्यांसाठी की हे त्यांना निश्चित याचा फायदा होऊ शकतो. तर धन्यवाद.